नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज पंचवीस सप्टेंबर. आता लगेच संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागांमध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आजही काही जिल्ह्यांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. परती मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असतानाच राज्यात पुन्हा पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. मागील दोन दिवसापासून बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. आता लगेच संध्याकाळी आणि रात्री आपण स्क्रीनवर बघू शकता, या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे विभागातील सातारा, वाई, लोणांद तसेच इकडं पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भाग, गोरेगाव, चिपळूण वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार ते अतिजोरदार पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. सातारा आणि आसपासच्या सर्व भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, चिपळूण तसेच कराड, कोडोली, सांगली या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला संध्याकाळच्या वेळेस बघायला मिळेल. तर रात्री मध्यरात्री काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये इगतपुरी, जुन्नर तसेच सिन्नर वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेर या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बघायला मिळू शकतो. एकंदरीत मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रापासून तर इकडं पुणे विभागापर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आज राहण्याची शक्यता आहे. उत्तर भागातील जळगाव आणि धुळे या दोन जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळ्याचा पूर्व परिसर, जळगाव आणि आसपासचा सर्व भाग या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये होण्याची शक्यता आहे. त्यानंतर श्री छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही परिसरामध्ये, बीडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. तसेच इकडे लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यातील जो काही पूर्व भागातील जिल्हे आहे, हिंगोली, परभणी, नांदेड या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत काही ठिकाणी पाऊस जोर धरणार आहे, तर भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस मराठवाड्यात ठिकठिकाणी आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस आहे, परंतु हलका ते मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह बहुतांश भागामध्ये बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये राहील. हलका ते मध्यम पाऊस ब बऱ्याच भागामध्ये बघायला मिळेल. भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. मध्यरात्रीपर्यंत हा जो परिसर आहे या परिसरामध्ये म्हणजेच पुण्याचा पश्चिम पट्टा, जुन्नर खेडचा पश्चिम भाग या भागांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये कोणता परिसर येतो? वाई, प्रतापगड, गोरेगाव, लवासा आणि आसपासचा सर्व भाग या भागांमध्ये संततधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. जोरदार ते अतिजोरदार, तर काही ठिकाणी संततधार पावसाची शक्यता आहे. खोपोली, कामशेत तसेच नेरळ वगैरे त्याचबरोबर इकडं मुरबाड, आंबेगाव, पेठ, वाडा या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्यात इतर भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहणार आहे. पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, सांगली आणि दक्षिण भाग या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये थोडासा जोर आहे तो आज काहीसा कमी होताना बघायला मिळेल. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये मध्यरात्रीनंतर देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच मध्यरात्रीनंतर सकाळपर्यंत कोकण विभाग आणि उत्तर कोकणामध्ये जोर पाऊस पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पुणे, पुण्याच्या पश्चिम भागामध्ये, मुंबई, मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये, पालघर, नाशिकच्या पश्चिम भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळेल. तसेच उत्तर भागातील उत्तर महाराष्ट्राचा पश्चिम पट्टा, नंदुरबारचा पश्चिम भाग, नवापूर, अहवा वगैरे या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. ही होती आजची मह मध रात्री मध्यरात्रीची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.